माकडा मला भाऊ बीजला पैसे टाकले ते कसला भाव आहे तू?
हे कोण आहे तो? चल निघ.
दिवाळी झाली की हो असं म्हणतंय बघ ती. का नाही?
कोण आहे तो? मी तुला ओळखत नाही. हे कोणची पोरगी आली आमच्या घरात ही?
पहाट त्या दिवशी कसंही करून लावलं उठणं लावून घेतलं सामना नांगोळ घालून घेतली आणि वळखत नाही.
नुसतं तेवढ्या पुरतं पहिले अंगो पुरते भाऊ होता ही भाऊ माझा. आता दुश्मन झाला दुश्मन माझा दुश्मन
गोड बोलला का नाही? दुश्मन लगेच वळख ना.
ए कोणची पोरगी आली आपल्या घरात? हाकलीला पाहिजे. ओळखत नाही हिला. तू ओळखती का हिला?
वळखत नाही चा लाडका.
वाकडं धावाच होती बघा आता मला.
वाकडं दावत होती मी कॅमेरा घेतला की गपचूप बसली. बघा दिव्या कशी अभ्यास करते आणि त्याच्या खाली काय आहे ग? कशा डबा आहे ती?
काठीशेवचा.
ती ती काठी शेवचा आहे ना?
ही काठीशेवचा आहे.
हा मग तर बघा दिव्यानं सगळी काठी शेव खाल्ली. सगळी काठी शेव खाऊन टाकली. आणि हे काय म्हणला?
लय हे झाली.
कडक
कडक झाली दाताला लय
कडक झाली काय?
हातोड्यानं फोटा हातोड्यानं फुटाना ती काठी शेव.
चावायलं
लाज वाटते का? त्यानं संपली काय की दाव ग त्यात काय सुद्धा ठेवलं नाही.
त्यानंतर बघा या का डबा संपून गेला. काय सुद्धा राहिला नाही.
आणि म्हणा हातोड्यानं फोडली तर फुटत नव्हतं लाज वाटते का रे?
चांगलं लागत नव्हती. खरंच.
हम्म त्याला संपली काय?
हम्म त्यानं
बळबळच खावा लागली.
बळबळच कशी खाते माणूस?
माणसाला खाऊ वाटलं नाही की माणूस खातच नाही
चांगली नाही लागल्यावर माणूस अजिबात हात लावत नाही त्याला.
नव्हती चांगलं लागत ना बळ बळ खाल्ली
हम्म भाडे आता इथनं मोर कवाच करायची नाही दिदे.
हा आपल्या आपण आपल्या आपण पूर्ती करून खायची आपण.
चांगली लागत नाही. आपल्या आपल्या पुरतीच करायची आणि तेवढीच खायची दोन तीन. ह्याला नुसतं जोग तोंडाकडे बघायला लावायचं.
पण
नाही खात मी जा. ही खात आणून खाईन मी.
नाही एखादा आणीन काय मी. जाण जा एखाद बर.
बघ किती
थांब पप्पा येऊ दे. पप्पा आल्यावर पप्पा संग जातो ही खात आणून.
कशाला? एकटाच जाऊन आणखी पैसे ना घेता. पदर पैसे कमवून जा.
पदर पैसे कुठनं आणायचे त्यानं? इथं बहिणीला
बरं, जातो आणि पप्पाच्या नावावर पप्पाच्या नावावर टाकतो पैसे बस का
हम्म जाते पापीचे पैसे जा
ऐ इथं कधी दहा रुपये सुद्धा टाकलं नाही तर मला मला.
भाऊ बिझील की पैसे टाकलं?
भाऊबीजीला दहा रुपये सुद्धा टाकलं नाही तर मला.
पंधरा हजार.
अं, लाज वाटते का
लाज वाटते पंधरा रुपये बी टाकले नाही तर. पंधरा हजार ना पंधरा रुपये बी टाकले नाही तर गणेश ना बघा. अं, पहिल्या दिवशी ओवळला पहिल्या दिवशी आंघोळ घातली त्या दिवशी तेवढे शंभर रुपये टाकलेत.
झालं त्यातलं भाऊ बेसाचं पन्नास रुपये झाले.
ती दादाने थोडं ना टाकलेलं पप्पाने टाकलेलं त्यांना वीस रुपये दिलेत मला. ते पप्पांनी काय केलं पप्पाच्या हातात टाकाय नका म्हणून ना दादाकडे दिलं तर पप्पाने. ते दहा पप्पाचे पैसे येत ह्याचं थोडे नाही तर.
माझं होतं माझं.
हम्म. पप्पाला म्हणलं पप्पाला म्हणलं हो हो, पैसे टाक
हे कसला अभ्यास आहे बघा नुसतं गिरगुट कला करतोय. नववीला गेले तरी अक्कल नाही.
अक्षर काढतोय मी.
हम्म?
हम्म?
पप्पाला म्हणलं पप्पाला वा मला पैसे टाका तर त्या पप्पा मला म्हणलं की दादा पैसे दे तू माझं आणि दादाचं मिळून घे
हो
दिल नाही तर मग त्यानं पैसे तुला बाबा.
त्यानं फक्त वीस रुपये टाकले तर मला
वीस रुपये द्या एवढा आहे का आता तू? मोठा झालाय.
बारका आहे की आणि मी कुठं मोठा झालोय
तर हे बघा आमच्याकडे पाऊस यायला लागला होता.
बंद झाला
बंद झालाय. कपडे बिपडे सगळी वरण आणली खाली.
आणली ती
ठीक आहे तर टाकलं ते वाळायला.
सांगते माझ्या
तर पावसाला बी काय कळ नाही. कवा बी पाऊस यायला लागलाय.
मग आमच्या मम्मीला बी काय कळत नाही जेव्हा गरज नसेल तेव्हा येते बडबड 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 करून जाते
मी काय केलंय? काय? होय होय जवा गरज नसेल तवा येते.
दादा बरोबर आहे का नाही अं, पाऊस आणि सोना जेव्हा गरज नसेल तेव्हाच येऊन टपकत्या त्या
हा बरोबर आहे बरोबर आहे
गरज नसेल तवा येऊन टपकते ते म्हणजे काय कळ नाही.
जेव्हा आपल्याला गरज नसेल ना तेव्हा काय म्हणतात तर त्याला
हम्म. लय मोर मोर करते ते काय?
हा पाऊस बी कसा आपल्याला कुठं जायचं असलं की लगेचच येऊन टपकतो तसा कोण बाहेर चाललं की कुठं चाललाव कसा त्याला चाललाव असा चन तसं चन उगाच मध्ये बडा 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 करते ते. पाऊस बी कोणाचं ऐकत नाही त्या सुना बी कोणाचं
वय वय.
सुना पण कुणाचं ऐकत नाही त्या
ऐकत नाही लय दाडे असते त्या
दाड्या?
हम्म.
पिकून द्यायच्या मग जरा थोड्या. हम्म?
हम्म.
पिकून द्यायच्या थोड्या.
म्हातारी होऊन द्यायचे का
<laughs> दाड्या म्हणल्यावर आता पिकल्यावर मग ऐकतेल्या. म्हाताऱ्या होऊन द्यायच्या काय म्हणून.
म्हाताऱ्या दाड्या उतरले बडबडा करते ते.
म्हाताऱ्या झाल्यावर लय बडबड करते ते काय? कोण बडबड करते एवढं? तर बघा हो का. सगळं फराळ खाल्ला आणि नुसती बाता हाणते ती. छान लागत नाही आणि कडकच आहे आणि कुठं हातोड्यानंच फोडायला लागते आणि कुठं ह्यानंच करायला लागते.
चांगलं लागत नव्हतं
नाही लागू दे.
हा बघा मी तुम्हाला खाऊन दावतो कशाला डबा होता कशाला डबा होता
तुम्ही आणलाय बाहेर.
मी खाताखाली घ्यायला लागला होता
तिकडं आहे.
हा हे काटेशेवचा डबा
पाक मोकळा पडला की ते वाजायला लागला डबा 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 नुसता.
काय बी सांगतं पण चांगलं लागत नव्हतं
नग लागू दे ना लागू दे वाड्या. खात जाऊ नको.
बळ बळ खावं लागत
बळबळ कोण खात नसतं.
खात असते ते
हम्म. Bye bye.
Bye bye.
Tata.